काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. सन एकोणीसशे पाचमध्ये श्री महाराजांना बेलधडी येथे तेरा कोटी जपाच्या सांगतेकरिता जावयाचे होते. श्री ब्रह्मानंदांनी त्यांना बोलाविले होते. डॉक्टर कुर्तकोटींचे वडील या समारंभातील एका दिवसाचा खर्च देत असत. या वर्षी श्री ब्रह्मानंद त्याकरिता त्यांच्याकडे आले असताना त्यांना म्हणाले, या वर्षी श्री महाराज येणार असल्याने एका दिवसाचा खर्च नेहमीपेक्षा अधिक येईल, तरी तुम्ही नेहमी देता तितकीच रक्कम देणार का एक दिवसाचा होईल तितका खर्च देणार? तेव्हा वडिलांनी एका दिवसाचा होईल तितका खर्च देण्याचे कबूल केले. मग श्री ब्रह्मानंदांनी सर्वांना येण्यास निमंत्रण दिले व खास डॉक्टर कुर्तकोटींना माझे गुरु येणार आहेत, तरी तू अवश्य ये असं सांगितले. त्यांनाही श्री ब्रह्मानंदांचे गुरु म्हणजे काय आहेत हे पाहण्याची उत्सुकता होतीच. मग घरी चैत्रशुद्ध तृतीयेचा घरचा कार्यक्रम करून चतुर्थीला सर्वजण बेलधडीला गेले. श्री महाराज येणार असल्याची बातमी पसरल्याने पुष्कळच मंडळी आली होती. त्या दिवशीच हजार ते दीड हजार माणसे हजर होती. श्री महाराज एका उच्चासनावर तक्क्याला टेकून बसले होते व निरूपण सांगत होते. उन्हाळ्याचे दिवस असल्याने श्री ब्रह्मानंद मागे उभे राहून त्यांना पंख्याने वारा घालत होते. निरूपण संपल्यावर एक एक मनुष्य नमस्कार करून जात असताना श्री ब्रह्मानंदांनी कुर्तकोटींचे वडील कोण काय वगैरे श्री महाराजांना सांगितले. डॉक्टर कुर्तकोटी स्वतः आले तेव्हा त्यांचा हा मुलगा तर्काचा वगैरे अभ्यास झाला आहे असे सांगितले. त्यावर श्रींनी एकदा त्यांच्याकडे पाहिले. त्यानंतर डॉक्टर कुर्तकोटी, त्यांचे वडील वगैरे सर्व मंडळी त्यांच्या एका नातेवाईकाकडे जाऊन उतरले. थोड्या वेळाने श्री महाराज बोलावतात असे म्हणून श्री ब्रह्मानंदांनी कुर्तकोटींना तिकडे नेले. तेथे गेल्यावर श्रींनी त्यांना गीतेतील एका श्लोकावर चार शब्द सांगण्यास सांगितले. तेव्हा मला मराठी येत असले तरी एखाद्या विषयाचे प्रतिपादन करण्याइतके येत नाही असं ते श्री महाराजांना म्हणाले.
त्यावर येईल त्याप्रमाणे बोलावे असे श्री महाराजांनी सांगितल्यावर एका श्लोकावर मोडक्या तोडक्या मराठीत त्यांनी सांगितले. तेव्हा यालाच गीता कळली आहे असे श्री महाराज ब्रह्मानंदांजवळ म्हणाले. त्यानंतर रात्री जेवणाच्या वेळी पुन्हा त्यांनी कुर्तकोटींना बोलावले व आपल्याजवळ बसवून घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा बोलावले तेव्हा तुम्हाला महाराज ओढून घेतात असे श्री ब्रह्मानंद त्यांना म्हणाले. परंतु मी तसा सापडायचा नाही असे कुर्तकोटी मनात म्हणाले. त्यानंतर दुपारी दोनच्या सुमारास श्री महाराज त्यांच्या खोलीत एकटेच असताना त्यांनी कुर्तकोटींना पुन्हा बोलावले व आल्यावर बसावयास सांगितले. श्री महाराज पलंगासारख्या एका उच्चासनावर बसले होते. कुर्तकोटी बसल्यावर तुला काय पाहिजे असे श्री महाराजांनी विचारले. मला काय पाहिजे ते मला माहीत नाही असे कुर्तकोटींनी उत्तर दिले. तेव्हा श्री महाराज म्हणाले, अविद्येतल्या जीवाला आपल्याला काय पाहिजे ते कळतेच कुठे? असे श्री महाराज म्हणाले व तुला काही विचारायचे आहे का असं श्री महाराजांनी त्यांना विचारले. असो. साधक हो, पंडित महाभागवत डॉक्टर कुर्तकोटी यांनी श्री महाराजांना दोन प्रश्न विचारले. ते प्रश्न आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.